Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. नोकरीचे ठिकाण म, संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते तीस वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Konkan railway corporation limited. बघू शकता तुम्ही, recruitment for various post in executive categories, employment notification. Date of notification बघा, अकरा नऊ दोन हजार पंचवीस. Opening date of online application तीस नऊ दोन हजार पंचवीस आणि closing date for submission of online application आणि पेमेंट ऑफ फीज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज नोटिफिकेशन रिलीज झालेली नाही आहे, म्हणजे अकरा तारखेला रिलीज झालेली आहे. तीस सप्टेंबरपासनं ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, इथे दिलेलं आहे बघा, Assistant Engineer Civil, Assistant Medical Officer, Assistant Manager Information Technology. बघू शकता, नंबर ऑफ वेकन्सीज एक आहे प्रत्येकी अनरिझर्व आणि पे स्केल सेवन सी पी सीनुसार पे मॅट्रिक्स लेवल आठ असणार आहे. बघा, सत्तेचाळीस सहाशे ते एक लाख एक्कावन्न हजार शंभरपर्यंत पेमेंट असणार आहे. असिस्टंट ट्रॅफिक मॅनेजर दोन, एक, एक अशा चार वेकन्सीज आहे. असिस्टंट मॅ मटेरियल मॅनेजर दोन, त्यानंतर दोन एक वेकन्सी आहे असिस्टंट मेकॅनिकल इंजिनियरची. असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉम एक वेकन्सी, असिस्टंट फायनान्शियल ॲडवायझर दोन, असिस्टंट इलेक्ट्रिकल इंजिनियर एक, असिस्टंट पर्सनल ऑफिसर एक, त्यानंतर असिस्टंट डेप्युटी जनरल मॅनेजर एक. तर बघू शकता तुम्ही, डिअर डिझायरेबल कॅन्डिडेट्ससाठी इकडे इन्फॉर्मेशन लिहिली आहे, ती वाचावी लागेल. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, एज लिमिट अठरा ते तीस वर्षे असणार आहे. त्यानंतर कम्युनिटी कॅटेगरीबद्दल इथे रिझर्वेशन दिलेलं आहे, रिलॅक्सेशन एस सीसाठी पाच वर्षे, मॅक्सिमम पस्तीस वर्षे, O B C non creamy layer candidates तीन वर्षे वर्षे म्हणजे तेहतीस वर्षे total. Serving Konkan Railway regular employees with minimum three years of regular service. तीन वर्षाची जर तुमची कोकण रेल्वेमध्ये सर्व्हिस असेल, तुम्ही रेग्युलर एम्प्लॉई असाल, तर तुमच्यासाठी पण इथे एज रिलॅक्सेशन हे असणार आहे कॅटेगरी वाईज. त्यानंतर आपण बघू शकतो, इथे डेट ऑफ बर्थ दिलेली आहे.
रिक्विजिट एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, बॅचलर डिग्री इन स्ट्रीम, वरती ज्या स्ट्रीम दिल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला बॅचलर डिग्री असणे आवश्यक आहे आणि रेकग्नाइज इन्स्टिट्यूट किंवा युनिव्हर्सिटीमधनं असणे आवश्यक आहे. बघा, इथे दिलेलं आहे Assistant Engineer Civil, A I C T E recognized bachelor's degree in civil engineering and equivalent with minimum sixty percent marks, equivalent C G P A असेल तर सी जी पी ए. तर प्रत्येक इथे रोलची एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. जॉब डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे, ते सुद्धा वाचून घ्या तुम्ही आणि व्यवस्थित वाचल्यानंतरच अप्लाय करायला घ्या. ऑनलाईन ॲप्लिकेशन हे करायचं आहे. इथे सगळं दिलेलं आहे how to apply. तर इकडे बघायचं तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटवरूनच तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑफिशियल ॲप्लिकेशन केल्यानंतर कम्प्युटर बेस्ड टेस्ट दिली घेतली जाईल कॅन्डिडेट्सची. ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या इन्फॉर्मेशनवर त्यांची एलिजिबिलिटी हे ठरवण्यात येईल आणि मग त्यांना सी बी टीसाठी बोलवलं येईल. सी बी टीमध्ये क्वालिफाय केल्यानंतर त्यांची जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, ज्या वेळेला तुमचे डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय होतील, त्यावेळेलाच तुम्हाला हे जॉब मिळणार आहे. कारण म्हणूनच तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अगदी व्यवस्थित सगळे असले पाहिजे. त्यानंतर आपण इथे पाहू शकतो फोटोज कसे अपलोड करायचे आहे. त्यानंतर सिग्नेचर, तुमचे जे त्याचे डायमेन्शन्स किती असले पाहिजे, त्याची किती के बीचा फोटो असला पाहिजे, ते सगळं इथे व्यवस्थित लिहिलेलं आहे. त्यामुळे सगळे व्यवस्थित वाचूनच ऑनलाईन ॲप्लिकेशन ही भरायला घ्या. बघा, इथे स्कोर दिलेला आहे, कसं तुमचं सिलेक्शन होणार आहे. गेट स्कोरवर, सी बी टी स्कोर, मग group discussion, presentation on the topic, personal interview, असे टोटल हंड्रेड पर्सेंट नंतर तुमची जी लिस्ट आहे ती लावली जाईल. ठीक आहे, ती बघू शकता तुम्ही. सिलेबस दिलेला आहे सी बी टीचा. त्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे मार्काचं. मेडिकल स्टँडर्ड्स इथे दिलेले आहे. हाईट, वेट, एक्झामिनेशन फी इथे दिलेली आहे बघा. एक्झामिनेशन फी एक हजार एकशे ऐंशी रुपये असणार आहे. एक हजार फी आहे आणि एकशे ऐंशी जी एस टी चार्जेस आहे. त्यानंतर S C, S T, ex servicemen, female, minorities or economical backward class categories fees shall be refunded to the candidate duly deducting bank charges as applicable on appearing C B T. C B T दि दिल्यानंतर तुमचे बँक चार्जेस डिडक्ट झाल्यानंतर तुमची फी ही रिफंड होईल या कॅटेगरीजच्या कॅन्डिडेटसाठी.
तर सगळे इम्पॉर्टंट पॉईंट्स मी इथे कवर केलेले आहे. फी तुमची पेमेंटची ऑनलाईन असणार आहे. ठीक आहे. तर अशी होती advertisement. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते पहिली लाईनच कळत नाही.